कोल्हापूरकरांचं प्रेम तर जगजाहीर आहेच, पण Kolhapur चा राग म्हणजे काय असतो हे काही लोकांना अजूनही समजलेलं नाही. पण आता मात्र एकाला हे चांगलंच कळून चुकलंय. Nagpur चे पत्रकार PrashantKortkar यांना Kolhapur पोलिसांनी तेलंगणातून उचलले. हे नेमके आहेत तरी कोण आणि यांनी नेमकं असं काय विधान केलं की शिवप्रेमींनी त्यांचा शोध घेऊन त्यांना अटक करायला भाग पाडलं? चला संपूर्ण कहाणी जाणून घेऊया. मी सई आपल्या चॅनेलमध्ये तुमचं स्वागत करते. तर चला बघूया खरं काय. इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांनी या चित्रपटातील काही ऐतिहासिक बाबींवर आक्षेप घेतला होता. त्यांच्या म्हणण्यानुसार महाराणी सोयराबाईंना चुकीच्या पद्धतीने खलनायिका दाखवण्यात आलं, जे ऐतिहासिकदृष्ट्या बरोबर नाही. सावंत यांच्या संशोधनानुसार खरा खलनायक अण्णाजी दत्तो होते. याच विधानावर नाराज होऊन PrashantKortkar यांनी इंद्रजित सावंत यांना रात्री उशिरा फोन केला आणि त्यांना धमकी दिली असे आरोप आहेत. सावंत यांनी हा कॉल रेकॉर्ड केला आणि सोशल मीडियावर शेअर केला. याआधीच्या आपल्या इतिहासकार इंद्रजित सावंत यांना जीवे मारण्याच्या धमक्या या व्हिडिओमध्येही आपण या कॉल रेकॉर्डिंगचा उल्लेख केलेला आहे. आपण तिथे जाऊन हे रेकॉर्डिंग ऐकू शकता. या ऑडिओ क्लिपमध्ये कोरटकर यांनी शिवाजी महाराज, SambhajiMaharaj आणि जिजाऊ आईसाहेब यांच्याबद्दल अपमानास्पद भाषा वापरली. तसेच ब्राह्मण समाजाच्या वर्चस्वाचा उल्लेख करत काही वादग्रस्त विधाने केली. त्यांचं असं विधान होतं की छत्रपती संभाजी महाराज यांना इतिहासात जरा जास्तच महत्त्व दिलं जातंय. शिवाजी महाराजांना देखील काही प्रमाणात राजकीय हेतूंसाठी वापरण्यात आलं होतं. त्यांनी सावंत यांना धमकावत म्हटलं की हे सरकार ब्राह्मणांचं आहे, लक्षात ठेवा, तुम्ही ब्राह्मणांच्या अधिपत्याखाली काम करत आहात, त्यामुळे ब्राह्मणांविरुद्ध बोलण्याचा अधिकार तुम्हाला नाही. याशिवाय त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नावानेही धमकी दिली. PrashantKortkar हे Nagpur चे पत्रकार असून त्यांनी अनेक वृत्तपत्रांसाठी काम केलेलं आहे. ते स्वतःला इतिहासावर संशोधन करणारे पत्रकार म्हणवतात आणि सामाजिक राजकीय विषयांवर सोशल मीडियावर मत मांडतात. मात्र यावेळी त्यांच्या विधानामुळे मोठा वाद निर्माण झालेला आहे. या प्रकारामुळे संतप्त झालेल्या शिवप्रेमींनी Kolhapur च्या जुना राजवाडा पोलीस ठाण्यात कोरटकर यांच्या विरुद्ध तक्रार दाखल केली. या तक्रारीनंतर पोलिसांनी गुन्हा नोंदवला आणि शोध मोहीम सुरू केली. तक्रार दाखल झाल्यानंतर कोरटकर यांनी अंतरिम जामिनासाठी अर्ज केला होता. 1 मार्च रोजी Kolhapur जिल्हा सत्र न्यायालयाने त्यांना अंतरिम जामीन मंजूर केला. मात्र 18 मार्च रोजी त्यांचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळण्यात आला. त्यामुळे पोलिसांसाठी त्यांना अटक करण्याचा मार्ग मोकळा झाला. गुन्हा नोंदवल्यानंतर ते Nagpur हून चंद्रपूर येथे पळून गेले. मात्र पोलिसांना सापडण्याच्या भीतीने ते सतत ठिकाण बदलत राहिले. Kolhapur पोलिसांनी 4 पथके तयार करून तांत्रिक आणि पारंपरिक पद्धतींचा वापर करून त्यांचा शोध घेतला.
तांत्रिक साधने वापरूनही कोरटकर यांचा ठाव ठिकाणा लागत नसल्याने पोलिसांनी पारंपरिक पद्धतीने म्हणजेच त्यांच्या ओळखीच्या लोकांशी संपर्क साधून माहिती मिळवली. अखेर 24 मार्च रोजी तेलंगणातील मंचेरियल रेल्वे स्थानकावर त्यांना अटक करण्यात आली. प्रशांत कोरटकर यांच्या अटकेनंतर या प्रकरणात राजकीय संबंध असल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. त्यांनी केलेल्या फोन कॉलमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे नाव घेतल्याचे समोर आले आहे. त्यामुळे या वादामागे राजकीय संबंध आहेत का, याबाबत आता वेगवेगळ्या चर्चा रंगू लागल्या आहेत. कोरटकर यांना अटक झाल्यानंतर फडणवीस यांनी Kolhapur पोलिसांच्या कार्यक्षमतेचे कौतुक केले आणि स्पष्ट केले की महाराष्ट्राच्या पूजनीय व्यक्तींचा अपमान कोणत्याही परिस्थितीत सहन केला जाणार नाही. ते म्हणाले, पोलिसांनी तांत्रिक पुरावे गोळा करून प्रशांत कोरटकर यांना अटक केली आहे आणि आता पुढील कायदेशीर कारवाई केली जाईल. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान कोणत्याही परिस्थितीमध्ये सहन केला जाणार नाही आणि पोलिसांनी हे दाखवून दिले आहे. प्रशांत कोरटकर यांनी मात्र सर्व आरोप फेटाळून लावले असून फोन कॉलमध्ये आपला सहभाग नसल्याचा दावा त्यांनी केला आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांचा आवाज क्लोन करून हे संभाषण तयार करण्यात आले आहे आणि ही संपूर्ण घटना त्यांच्या विरोधात रचलेला एक कट आहे. अटकेनंतर कोरटकर यांना Kolhapur सत्र न्यायालयात हजर करण्यात आले. या सुनावणी दरम्यान सरकारी वकील आणि कोरटकर यांच्या वकिलांनी आपापले युक्तिवाद मांडले. न्यायालयाने प्रशांत कोरटकर यांना 28 मार्च पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या कालावधीत पोलीस त्यांची सखोल चौकशी करतील. अद्याप त्यांच्यावर भारतीय दंड संहितेच्या कलम 295 ए म्हणजेच धार्मिक भावना दुखावल्याचा आरोप, कलम 153 ए समाजात तेढ निर्माण केल्याचा आरोप, IT कायद्याअंतर्गत कलम 66 ए सोशल मीडियावर आक्षेपार्ह मजकूर पोस्ट केल्याचा आरोप, हे 3 आरोप लागू होतात. आता पोलीस तपास सुरू आहे आणि या प्रकरणाचा पुढील कायदेशीर मार्ग काय असेल हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. प्रशांत कोरटकर यांच्यावर कोणती कारवाई केली जाते, या प्रकरणात अजून कोणते नवे खुलासे होतात आणि यात खरंच राजकीय संबंध आहेत का, याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. तुमचा या प्रकरणावर काय विचार आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच ताज्या घडामोडींसाठी खरं काय या आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.